गुढीपाडवा - मराठी कथा. सकाळच्या कोवळ्या उन्हात आकाशात झळकणाऱ्या गुढीचा सोनेरी काठ चमकत होता. मुंबईतील एका मध्यमवर्गीय चाळीत गुढीपाडव्याची लगबग सुरू होती. शालिनी आज अतिशय उत्साहात होती. तिची लहानशी मुलगी तन्वी तिला विचारत होती, "आई, गुढी का उभारतात?" शालिनी हसली आणि तिने तिला मांडीवर घेतलं. "गुढीपाडवा म्हणजे आपला नवीन वर्षाचा पहिला दिवस बेटा. हे विजयी पताका असते. प्रभू श्रीरामाने रावणावर विजय मिळवल्यानंतर लोकांनी आनंदाने गुढी उभारली होती. आपणही नव्या वर्षाची सुरुवात आनंदाने करतो." "म्हणजे आजपासून नवीन सुरुवात?" तन्वीने डोळे मोठे करून विचारले. "हो ग, म्हणूनच आपण घर स्वच्छ करतो, आंब्याच्या पानांनी तोरण लावतो आणि गुढी उभारतो," शालिनीने तिला समजावलं. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. शालिनीने दरवाजा उघडला तर बाहेर समोरच्या शेजारच्या आजी उभ्या होत्या. "शालू, हा तुझा पुरणपोळीचा वास चक्क इथपर्यंत येतोय," आजी हसत म्हणाल्या. "अहो, या ना, तुमच्याशिवाय गोडधोड कसं होणार?" शालिनीने त्यांना आत घेतलं. थोड्याच वेळात सगळ्या शेजारच्या बायका एकत्र आल्या. सणाच्या गप्पा, हसणं, खिदळणं, गुढीचं पूजन आणि गोडधोडाचा आस्वाद, घरभर एक वेगळाच आनंद दरवळत होता. गुढीपाडवा हा फक्त एक सण नव्हता, तर एकत्र येण्याचा, जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा आणि नव्या उमेदीने जीवनाला सामोरे जाण्याचा दिवस होता. त्या रात्री झोपायच्या आधी तन्वीने शालिनीला मिठी मारली आणि म्हणाली, "आई, उद्यापासून मी पण नवीन गोष्टी शिकायच्या." शालिनीने तिच्या कपाळावर किस घेतला आणि मनात म्हटलं, "हो, तुझा गुढीपाडवा खरंच खास आहे, बाळा."